नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन योजनेसह आलो आहे. मी DIPAK MALODE आणि आज आपण पाहणार आहोत ठिबक सिंचनला मिळणाऱ्या 80% अनुदानाबाबत माहिती व मागेल त्याला शेततळे योजनेविषयी महत्त्वपूर्ण असे अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना राज्यातील शेतकरी यांच्यासाठी राबविल्या जाणारी महत्त्वपूर्ण अशी योजना आहे. केंद्र सरकारच्या ठिबक सिंचन तुषार सिंचन योजनेच्या 55% अनुदानाव्यतिरिक्त 25% अनुदान हे पूरक अनुदान म्हणून या योजनेला दिलं जात असतं. म्हणजेच मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेच्या माध्यमातून राज्यातील शेतकऱ्यांना तुषार व ठिबक सिंचन करता 80% अनुदान दिले जाते. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला शेततळे या बाबीच्या अंतर्गत म्हणजेच या घटकाच्या अंतर्गत राज्यातील शेतकऱ्यांना आपल्या शेतातील शेततळे करण्यासाठी 75,000 रुपयाचे अनुदान दिले जाते. आणि आता मित्रांनो, या योजनेकरता आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये ही योजना राबविण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून नुकतीच या शासन निर्णयाच्या माध्यमातून मंजुरी मिळालेली आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या योजनेच्या अनुषंगाने म्हणजेच गुरुवारी एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय म्हणजेच GR निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्यामध्ये आत्महत्याग्रस्त व नक्षलग्रस्त जिल्ह्यात मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना दिनांक 19 ऑगस्ट 2019 पासून राबविण्यात येत होती. परंतु 2021 पासून राज्यातील संपूर्ण जिल्हे तालुक्यात ही योजना राबविण्याचा निर्णय शासनाने घेतला होता. आणि मित्रांनो, अशा प्रकारे या योजनेच्या अंतर्गत राज्य सरकारच्या माध्यमातून ठिबक सिंचन व तुषार सिंचनसाठी 80% अनुदान हे शेतकऱ्यांना दिले जात असते. तसंच शेतकऱ्यांना शेततळ्याला 75,000 रुपयाचे अनुदान देण्यास देखील सुरुवात या योजनेच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. मित्रांनो, चालू वर्षाकरता म्हणजेच 2024-25 साठी या दोन्ही योजना राबविण्याकरता राज्य सरकारच्या माध्यमातून 400 कोटी रुपयाच्या निधीची मान्यता या शासन निर्णयाच्या अंतर्गत देण्यात आलेली आहे. यामध्ये सूक्ष्म सिंचनासाठी म्हणजेच ठिबक सिंचन व तुषार सिंचनासाठी दिले जाणारे जे काही पूरक अनुदान असते त्यासाठी 25% अनुदानासाठी 300 कोटी रुपयाची तरतूद या शासन निर्णयाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे मागेल त्याला शेततळे देण्यासाठी राज्यातील शेतकऱ्यांना 75,000 रुपयाचं अनुदान या योजनेकरता दिले जाते. आणि या मागेल त्याला शेततळे ही योजना राज्यामध्ये राबविण्यासाठी 100 कोटी रुपयाची तरतूद या शासन निर्णयाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आणि याप्रमाणे वर्ष 2024 आणि 25 मध्ये या योजना राज्यात प्रभावीपणे राबविण्यासाठी एकूण 400 कोटी रुपयाच्या निधीला प्रशासकीय मान्यता आता या शासन निर्णयाच्या माध्यमातून नुकतीच मिळालेली आहे. शेतकरी मित्रांनो, या योजनेचा लाभ देण्यासाठी महाडीबीटीच्या संगणकीय प्रणालीद्वारे शेतकऱ्यांचे अर्ज स्वीकारून शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ देण्यात येत असतो.
अर्जदार पात्र झालेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून ही अनुदानाची रक्कम थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येत असते. शेतकरी मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये हे देखील सांगण्यात आलेले आहे, ज्यांनी यापूर्वी 2024 वर्षामध्ये जे काही फार्मर स्कीमच्या अंतर्गत फॉर्म भरलेले आहे व त्यांना पूरक अनुदान मिळालेले नाही, अशा शेतकऱ्यांना देखील पूरक अनुदान देण्यासाठी निधीची तरतूद या शासन निर्णयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि आता हे प्रतीक्षेत असणारे जे काही पात्र शेतकरी आहे यांना देखील आता या अनुदानाचा फायदा होईल. ह्या अनुदानापासून जर ते वंचित असेल तर त्यांना आता हे अनुदान मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, शेततळ्यासाठी जे काही शेतकरी प्रतीक्षेत आहेत, जे पात्र अर्जदार आहेत परंतु अनुदानाअभावी त्यांना निधीच्या अभावी त्यांना अनुदान मिळालेलं नव्हतं, अशा शेतकऱ्यांना देखील आणि जे काही नवीन अर्जदार शेतकरी असतील अशांना जे या वैयक्तिक शेततळे या बाबी अंतर्गत 75 रुपयाचे अनुदान आता या शासन निर्णयाच्या माध्यमातून मिळू शकणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण असा हा शासन निर्णय आहे. राज्यातील ठिबक सिंचन योजना व तुषार सिंचन योजना, त्यानंतर वैयक्तिक शेततळे योजना या योजनेकरता खास करून या निधीची तरतूद या शासन निर्णयाच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, ठिबक सिंचन असेल किंवा तुषार सिंचन असेल, त्यानंतर शेततळे असेल, या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना महाडीबीटी पोर्टलच्या अंतर्गत अर्ज करावे लागतात. त्यासंबंधीचा लवकरच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती प्रसिद्ध करण्यात येईल. आजच्या व्हिडिओमध्ये इतकं. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी नाविन्यपूर्ण योजनेसह महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आपण नेहमीच येत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.